वनविभागाच्या कारवाईत पाच लाखांचे सागवान जप्त. गोतमारा येथे मोठी कारवाई. बुलढाणा गिरडा परिसरातून अवैधरित्या सागवान तोडून नेणाऱ्या एका व्यक्तीस ताब्यात घेत वनविभागाने केलेल्या चौकशीअंती एका सुताराच्या कामठ्यावर कारवाई करत वनविभागाने जवळपास दहा घनमीटर सागवान, रंधा मशीन व इतर साहित्य असा पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दोन आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले आहे. वीस फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजेपासून सुरू करण्यात आलेली ही कारवाई एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता संपली. बुलढाणा वनपरिक्षेत्राअंतर्गत गिरडा परिसरातून अवैधरित्या सागवानाची तोड होत असल्याची माहिती वनविभागाला मिळाली होती. त्यानुसार बुलढाणा डी एफ ओ सरोज गवस यांच्या आदेशानुसार ए सी एफ अभिजित ठाकरे यांनी सदर ठिकाणी वन कर्मचाऱ्यांना लक्ष ठेवण्याचे आदेश दिले होते. दरम्यान वीस फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास गिरडा परिसरात दोघे जण सागवान लाकूड घेऊन जाताना दिसून आले. वन कर्मचाऱ्यांनी त्यांचा पाठलाग केला असता एक जण फरार होण्यात यशस्वी झाला, तर मनोहर तायडे राहणार हनवतखेड तालुका मोताळा यास वनविभागाने ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केली असता तोडलेले लाकूड हे गोतमारा येथील सुतार सुभाष वसंता चव्हाण यास विकत असल्याचे त्यांनी सांगितले. त्यावरून अभिजित ठाकरे याने गोतमारा येथे सुभाष चव्हाण यांच्या कामठावर छापा टाकला तेव्हा त्या ठिकाणी काही मुद्देमाल त्यांना मिळाला. यातील काही लाकूड हे अधिकृत परवानगीचे होते, तर परवानगीच्या आड काही अवैध सागवान लाकूड वापरून साहित्य बनवून विकत असल्याचेही यावेळी चौकशीत समोर आले. प्रकरणी रात्रीच कारवाई करत सुभाष चव्हाण यांच्या शेतातून अवैधरित्या साठवलेले लाकूड देखील जप्त करण्यात आले. या कारवाईत वनविभागाने जवळपास पाच लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तीन ट्रॅक्टर, एक मालवाहू वाहन व एका शासकीय वाहन असे पाच वाहनात जप्त केलेले लाकूड हे वनविभागाच्या बुलढाणा येथील लाकूड डेपोत आणण्यात आले. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध वनगुन्हा दाखल करून आरोपी मनोहर तायडे व सुभाष वसंता चव्हाण या दोघांना अटक करण्यात आली असून एक आरोपी अद्याप फरार आहे. या कारवाईत वनपाल मोहसिन खान, पी आर मोरे, वनरक्षक P P Munde, B L Ghule, R S Suryavanshi, P L Bhande, Rani Jogdand, Rekha Paithane यांनी सहभाग घेतला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Buldhana.